नमस्कार, आपण पाहता आहे Sangli News. विट्यात महिलेचा संशयास्पद मृत्यू, मोठी खळबळ. विटा लेंगरे रोडवर असणाऱ्या एका वस्तीवर महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या महिलेचा मृत्यू नक्की कोणत्या कारणाने झाला याचा तपास विटा पोलीस करीत आहेत. वस्तीवर राहणाऱ्या सुषमा दिलीप चव्हाण, अंदाजे वय पंचवीस, यांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. मयत सुषमा यांना एक लहान चार वर्षाची मुलगी असल्याची माहिती समजून येत आहे. सुषमा चव्हाण या काही दिवसांपासून त्यांच्या वडिलांच्या घरात राहत होत्या. आई वडील काही कारणामुळे बाहेरगावी गेले होते. ते परत आल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीने गळफास घेतला असल्याचे दिसून आले व दुसऱ्या खोलीत रक्ताचे डाग आढळून आले आहेत. त्यामुळे मयत सुषमा चव्हाण यांनी आत्महत्या केली की त्यांचा काही घातपात झाला याचा तपास विटा पोलीस करीत आहेत. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबलाही पाचारण करण्यात आले आहे. सदर घटनेने विटा शहरात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांकडून अधिक माहिती घेतली असता गेल्या दोन तीन वर्षांपासून सुषमा ह्या त्यांच्या वडिलांच्या घरात राहत होत्या. त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली की त्यांचा कोणी घातपात केला याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत. विटा पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासाची चक्रे अधिक गतीने फिरवण्यास सुरुवात केली आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.